आता खरं खट्याळ सासू नाठाळ सून माझ्याशी तेव्हा बोलायला आले होते, कारण धूमधडाका माझा ऑलरेडी झाला होता आणि मी मला वाटतं नाटकाच्या तिथे अण्णासाहेब देऊळगावकर वगैरे ते आम्ही भेटायला आले होते माझ्या नाटकाच्या तिथे. पण नंतर तो रोल केला वर्षाने. पण ठीक आहे ना, म्हणजे ओके. म्हणजे कदाचित मला लहानपणापासून फिलॉसॉफिकली तसं वाढवलं गेलं असेल की जे तुमच्या नशिबात आहे ते तुमच्याकडे येणारच, नो मॅटर what.
बरोबर बरोबर निश्चित.
So I think we felt we each of us had a space in the film industry. म्हणजे जातात ना आता, अरे हा रोल मिळाला असता किती मजा आली असती असं वाटतं बघून, अरे मला मिळाला पाहिजे होता हा रोल असं वाटतं तुम्हाला, म्हणजे ते बघून तसं वाटणं साहजिक आहे. पण म्हणून अरे हे कसंही करून माझ्याकडेच मी कसं वळवून घेईन आणि मग तिचं मी कसं कौतुक करणार नाही आणि तिला मी कसं काही बोलणार नाही, अशा प्रकारचं नव्हतं निश्चितच.
हिंदीमध्येही तुम्ही काही सिनेमांमधनं कामं केलीत आणि जॅकी श्रॉफ हे एकमेव आहेत ज्यांना उत्तम मराठी कळतं, ते उत्तम मराठी बोलतात आणि ते मराठी माणूस दिसला की प्रेमानेच हे करतात.
हो. <laughs> हो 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 हो.
तर त्यांच्यासोबतचा किंग अंकल मधला अनुभव, शाहरुखही होता.
तेव्हा त्याचा तर तेव्हा ते दिवाना रिलीज व्हायच्या आधीच आम्ही शूट केलं होतं.
हं, हं.
त्या आमच्या शूटिंग दरम्यान दिवाना रिलीज झाला, ज्याने तो स्टार बनला. दिवाना नावाचा सिनेमा, if you रिमेंबर त्याचा.
ओ! हो, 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 हो.
हां, सो दिव्या भारतीचा आणि त्याच्यात तो स्टार झाला.
दिव्या भारती आणि हे. हो, हो, हो.
पण it was amazing working with him.
हो.
Experience working with Shahrukh Khan was great. तेव्हा सुद्धा तो इतका त्या स्क्रिप्टमध्ये, त्या सगळ्यामध्ये इतका बुडलेला असायचा ना तेव्हा सुद्धा, अजिबातच चेष्टा मस्कऱ्या आणि असं काही नाही.
हं, हं, हं. हं.
आणि जॅकी श्रॉफ पण, because I was a Maharashtrian, तो माझ्याशी मराठीत बोलायचा, आम्ही खूप गप्पा मारायचो आणि खूप छान ते किंग अंकलचं शूटिंग झालं होतं. कारण ते ऑलरेडी मला अनिकेत झाला होता आणि मी अनिकेतला घेऊन गेले होते आणि तेव्हा टायगर श्रॉफ वॉज there, त्याच्या वडिलांबरोबर आला होता, तो पण खूप छोटासा होता.
हं, हं. हं, हं, हं. हां, हां, हां.
आणि तर ती दोघंही आमची मुलं तेव्हा लहान होती, तर त्यामुळे मजा आली होती खूप तेव्हा.
हं, हं, हं.
<laughs>
हिंदीमधले असे कोणी जसं तुम्ही मराठीतल्या इतक्या दिग्गजांची नावं घेताय, हिंदीमधले असे कोणी दिग्गज आहेत ज्यांच्यासोबत किंवा ज्यांची सोबत तुम्हाला लाभली आहे आणि त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव?
मेन म्हणजे राकेश रोशन यांचं नाव घेईन मी. It was great working with him in King Uncle.
oh! हं.
इतकं परफेक्ट बाउंड स्क्रिप्ट. राकेश रोशन यांच्या सेटवरती एक डायलॉग डिरेक्टर असायचा की तुम्ही बोलताय ते तुमची लँग्वेज करेक्ट आहे का नाही, ते डायलॉग आहेत का नाही, ते कायम एक डायलॉग म्हणजे काय म्हणूया, डायलॉग डिरेक्टर म्हण किंवा त्याचा मार्गदर्शक म्हण, कायम त्यांच्या सेटवरती.
ओह! हं, हं, हं. म्हणजे ती लँग्वेज तुम्ही बरोबर बोलताय का?
हां, उच्चारण त्याचं, तुम्ही डायलॉग, कारण त्याच्या स्क्रिप्टवरती त्यांचा खूप स्ट्रॉंग भर असायचा राकेशजींचा.
उच्चारण त्याचे. ओह! हो, हो, हो.
आणि I had a very nice time working with him in King Uncle.
okay.
मला अगेन असं I feel I was मी खूप नशिबाने की मला त्यांच्याबरोबर काम करायला मिळालं.
हं, हं, हं.
आणि एक मी पिक्चर केला होता पैसाच पैसा नावाचा, म्हणजे तुला माहिती मराठी, हां हां, पैसा ये पैसा, मराठीत तो होता दामकरी काम.
हां, हां. पैसा ये पैसा, पैसा. हां, हां.
ओ.
दामकरी कामचा सेम, म्हणजे सुमती गुप्तेंनी जे आत्याचा जो रोल केला होता तो नूतनजींनी केला होता. आणि त्याच्यामध्ये ते राजा दाणीनी जे काम केलं होतं ते गुलशन ग्रोवरनी केलं होतं. आणि त्याच्यात पण जॅकी श्रॉफ होता. जे इथे कृष्णकांत दळवींनी केलं होतं ते जॅकीनी केलं होतं तिकडे. आणि तिथे त्याच्या ज्या प्रेयसीचं काम असते, शेजारची त्याच्या राहणारी मुलगी असते, ते काम मी केलं होतं. गुलशन ग्रोवरच्या ऑपोजिट होतं ते. सो त्यावेळेला पण मेहुल कुमारांसारख्या एवढ्या मोठ्या दिग्गज दिग्दर्शकाबरोबर काम करायला मिळालं आणि खूप ग्रेट वाटलं. तो पण एक्सपिरियन्स फार ग्रेट होता.
एक कॅन्डिड काही प्रश्न असतील. तुम्ही इतकी वर्ष आज इंडस्ट्रीत काम करताय, इथे फेवरेटिझम आणि पॉलिटिक्स असतं का? यावर तुमचं मत काय आहे?
असतं ना फेवरेटिझम, पॉलिटिक्स हे सगळ्याच प्रोफेशन्समध्ये असतं, कुठल्या प्रोफेशनमध्ये नाही आहे.
तुम्हाला याचा अनुभव आलाय?
म्हणजे मला असं वाटतं उद्या तुम्ही म्युन्सिपाल्टी शाळेतल्या टीचरच्या पोस्टसाठी जरी ऍप्लिकेशन केलं तरी तिकडे सुद्धा फेवरेटिझम आणि निपोटिझम आणि <laughs> आमची फिल्म इंडस्ट्रीज का घेताय तुम्ही, कॉर्पोरेटमध्ये जा, कुठेही जा.
<laughs> तिथे वेगळा प्रकार असतो.
सो जिथे जिथे मनुष्य स्वभाव आहे तिथे फेवरेटिझम आणि पॉलिटिक्स हे असणार.
<laughs>
तर एकटा फिल्म इंडस्ट्रीला का बदनाम करा, सगळीकडेच आहे ते. हा, तुम्ही ते किती त्याला बळी पडायचं, तुमच्यासाठी तुम्हाला हवं असलेलं काम किती महत्वाचं आहे, तुमच्या स्वाभिमानापेक्षा महत्वाचं आहे का, हा तुमचा प्रश्न आहे.
आणि आज
मग त्याच्यासाठी तुम्ही ऍक्टर असा, तुम्ही टीचर असा, नोबल प्रोफेशन का, तुम्ही एखाद्या कॉर्पोरेटमध्ये काम करणारी व्यक्ती असा, हे सगळीकडेच आहे, कुठे नाहीये सांग.
बरोबर. बरं, मराठी इंडस्ट्रीमध्ये आज तुम्ही अनेक तरुणांसोबत, तरुण पिढीसोबत काम करताय, अनेक जणांसोबत काम करताय आणि कालचा ही तुम्ही पाहिलेला आहे. तुम्हाला या आजच्या तरुण पिढीत, आजच्या तरुण कलाकारांमध्ये अभिनयाची सहजता, मोठ्यांशी वागण्याची सहजता किंवा सेटवरचं एक असं असतं ना की आपण एकत्र मिळून काम करण्याचा जो हे असतो तो एक कसा असतो त्यांचा ॲटिट्यूड आणि हे ते तुम्ही कसं ऑब्झर्व करताय?
म्हणजे जे जे मी आता प्रोजेक्ट्स केले म्हणशील तर आता बघ ना, मी अगबाई सासूबाई केलं, त्याच्यात तेजू होती, तेजश्री प्रधान. तिची आणि माझी इतकी घट्ट मैत्री झाली आहे, मी मैत्रीच म्हणेन, ती माझ्यापेक्षा खूप लहान आहे, म्हणजे मुलीसारखी आहे, पण इतकी की आम्ही आजही भेटतो. अगबाई सासूबाई बंद होऊन इतकी वर्ष झाली तरी आजही तेजू आणि मी कम्प्लिटली एकमेकांच्या कनेक्शनमध्ये आहोत.
वर्ष झाले तरी.
आणि तिचं काम करण्याची passion, I admire her for that. खूप अप्रतिम वाचन आहे, काम करायची पॅशन खूप आहे तिच्यामध्ये आणि ती खूप छान रीतीने स्वतःला प्रोजेक्ट आणि प्रेझेंट करते. I admire that. आत्ता मी एक सिनेमा केला, बिन लग्नाची गोष्ट, ज्याच्यामध्ये प्रिया आणि उमेश बरोबर काम केलं.
हो.
Amazing couple. Priya पण काय परफॉर्मन्स केलाय तिने त्या सिनेमामध्ये, फार सुंदर परफॉर्मन्स केलाय. आणि मी म्हटलं तसं खूप प्रोफेशनल कपल, म्हणजे आपण बघतो ना काहीतरी कुचू कुचू करतील किंवा भांडतील, काही नाही. दोन ऍक्टर्स कसं सेटवरती प्रोफेशनली असतील ना तसं कम्प्लीट त्यांचं बिहेवियर होतं. आम्ही लंडनमध्ये तो सिनेमा केला आणि दोघांनी खूप अप्रतिम काम केलंय. आता या सगळ्या वेगवेगळ्या जशा माझ्याबरोबर आणखी नायिका होत्या, जशी तन्वी मुंडले होती जिच्याबरोबर मी काम केलं, भाग्य दिले, ती ललित कलाची असल्यामुळे मुळात एक अभ्यासक वृत्ती आहे कामाकडे बघायची, उत्तम.
हो, भाग्य दिले तिने.
आत्ता मी इथे काम केलं त्याच्यात माझ्याबरोबर प्रतीक्षा होती, प्रतीक्षा जाधव, पालवी कदम. पालवीचं तर दुसरी सिरियल होती.
हो.
मी आत्ता फक्त मुलींबद्दल बोलते, सगळ्या मुलांबद्दलही मला चांगलंच बोलायचंय.
नाहीतर मुलं तुम्हाला फोन करतील, आई आमच्याबद्दल किती बोललात.
नाही ना, अरे नाही नाही, अरे किती सगळी माझी मुलंच आहेत ग, फार गोड आहेत मुलं.
हो.
तुला सांगू मला विवेक म्हणजे आमचा तो, त्याला मी म्हणते तो आमचा श्रावण बाळ आहे.
आणि विवेक तर तुमच्याविषयी खूपच बोलतो. <laughs> हो हो, खरंच चांगला आहे तो.
<laughs> इतका गोड मुलगा आहे ग.
<chuckles>
आणि इतकं कितीही मुलं छान आहे. तुला माहितीये तो पॅकअप नंतर वर्कआउट करायला जायचा, 12 तास 13 तास काम करून.
हो.
ही मेहनती मुलं आहेत. इव्हन आशुतोष, त्याला मराठीचा किती प्रॉब्लेम होता, आशुतोष पत्की जेव्हा मी हे केलं तेव्हा किती त्यांनी मेहनत घेतली त्याच्यावरती, खूप मेहनत घेतली.
हो, अच्छा.
आमचा संकेत पाठव, बोलताच येत नव्हते डायलॉग, बसून राहायचा सेटवरती बाकीच्यांचं सगळ्यांचं बघत, त्यांनीही मेहनत घेतली.
हो.
ही मेहनती आहेत मुलं. अमित रेखी जो आत्ता माझ्याबरोबर आहे, हरीश बरोबर मला काम करायचा चान्स मिळाला, हरीश दुधाडे.
हरीश दुधाडे.
हा, मग मी एक आत्ता अजून एक सिनेमा केला होता, फर्स्ट क्लास दाभाडे, जो आत्ताच दाखवलाय, तेव्हाही माझा फार मस्त एक्सपिरियन्स होता.
फर्स्ट क्लास दाभाडे. हो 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 हो.
हेमंत ढोमे बरोबर काम करायचं, हेमंत, क्षिती आणि अमेय अशी माझी खूप छान मैत्री झाली या सिनेमाच्या दरम्यान. इतकी गोड मुलं आहेत ही. आणि अमेय तर इतका सिरियस सिन्सिअर, हरीश पण आमचा सिरियस सिन्सिअर मुलं आहेत, उलट खूप फोकस्ड मुलं आहेत, अतिशय फोकस्ड आहेत. आणि मला खूप अभिमान वाटतो त्यांचा, ह्या सगळ्या मुलांचा.
आजच्या घडीला मी काल 2 दिवसापूर्वीच असं एक ऐकलं की मराठी नाटकं ही सध्या सिनेमांपेक्षा खूप चांगली चालू आहेत.
आणि हा
तर ही परिस्थिती खरं आहे का म्हणजे आजची तुम्हाला?
हो, म्हणजे आता मला प्रिया सांगत होती त्या दिवशी पुण्यात 6 प्रयोग होते आणि 6च्या 6 प्रयोग हाऊसफुल होते.
हो.
आणि नाटकांचाच ऑडियन्स सिनेमाकडे आहे, पण तरी पण आता म्हणूया दशावतार चांगलाच गेला, त्याचबरोबर आमचा बिन लग्नाची गोष्ट हा सिनेमा सुद्धा खूप चांगला गेला.
हो हो.
सो ह्याचा अर्थ लोक आता यायला लागली आहेत. तुम्ही जर त्यांना चांगलं कॉन्टेंट दिलं तर ते येतील.
निश्चित निश्चित.
कारण एका दिवशी 3 मराठी सिनेमे तेव्हा रिलीज झाले, आरपार, बिनलग्नाची गोष्ट आणि दशावतार.
हो आणि दशावतार.
हा तिन्ही सिनेमांना प्रेक्षक गेले.
हो.
म्हणजे आता जे मी सिरियल केली ह्याच्यामध्ये आई बाबा रिटायर होतात स्टार, त्याच्यामध्ये मला मंगेश कदम होते, जे आता त्यांचं आमने सामने खूप जोरात चाललंय नाटक, खूप छान चाललंय.
हो हं. खूप. हो हो, ते पण नाटक. हो हो.
सो ते पण तो हो.
उत्तम दर्जेदार नाटकं आता सुरू आहेत खरं तर खूपच.
आत्ता मी बघितलं असेन मी नसेन मी, अप्रतिम नाटक आहे.
हो.
Hats off to Amruta Subhash, hats off to Neena Kulkarni, hats off to Sandesh for writing such a beautiful play, आणि हॅट्स ऑफ टू शुभांगी गोखले, खूप सुंदर केलेलं नाटक आहे. सगळे छान नाटकं आहेत. ही आत्ता 2 मी हीच पाहिली आत्ता रिसेंटली पाहिलेली.
तुमचं वाडा चिरेबंदीबद्दल आपलं राहिलं.
अरे बापरे, वाडा चिरेबंदीबद्दल तुला अख्खा एक वेगळा इंटरव्ह्यू घ्यायला लागेल.
<laughs> कारण तेही तुम्ही आता जवळजवळ 10 वर्ष 12 वर्ष करताय?
10 वर्ष, 10 वर्ष केलं आम्ही नाटक, 10 वर्षांनी बंद केलं नाटक ते.
10 वर्ष केलं ना तुम्ही?
वाडा चिरेबंदी आणि त्याचबरोबर मग्न तळ्याकाठी करायला मिळणं, इतकी सुंदर भट्टी जमली होती. वैभव मांगले बरोबर त्या निमित्तामुळे मला प्रसाद ओक, वैभव मांगले या 2 दिग्गज श्रेष्ठ ज्येष्ठ कलाकारांबरोबर मी काम केलं.
हो. <laughs> हा जर प्रोमो कापला तर दोघं जण तुम्हाला का का फोन करतील?
श्रेष्ठ ज्येष्ठ कलाकारांबरोबर मी श्रेष्ठ ज्येष्ठ आणि अशा थोर कलाकारांबरोबर मला काम करायला मिळालं, म्हणजे मी स्वतःला किती भाग्यवान समजतेय. नाही नाही, खूप मजा आली काम करायला वैभव बरोबर. अतिशय व्हेरी प्रोफेशनल ऍक्टर. आणि मी तर म्हणेन प्रसाद सारखा रंगभूमीवरती अलर्ट ऍक्टर नाहीये. तर खूप मजा आली हे दोन्ही नाटकं करायला आणि इतकी आमची मस्त भट्टी जमली होती नाटकाची. टीम काय होती आमची, सुपर्ब टीम होती.
बरं, इंडस्ट्रीतली एखादी गोष्ट बदलायला तुम्हाला मिळाली रातोरात, तो डिसिजन करायचा निर्णय जर तुमच्याकडे आला तर कुठली गोष्ट चेंज कराल?
थांब थांब, तुझं वाक्य पूर्ण व्हायच्या आधी सांगते. सगळी नाटकाची थिएटर्स पहिली मी प्रायव्हेटायझेशन करेन आणि पहिल्यांदा थिएटर्सची परिस्थिती बदलेन.
<laughs> एक फन राऊंड.
<laughs>
एक असा कोस्टार जो सेटवर खूप छान मनोरंजन तुमचं करायचा किंवा करतो आणि हसत खेळत वातावरण ठेवतो, असा कोण? नाव घ्याल फक्त.
एक?
हा, कोणी तुमचा आवडता किंवा तुम्हाला असं वाटतं की याचं नाव इथे घ्यावं?
नाही, असे खूप आहेत ग, पण आत्ताच माझी सिरियल संपली, त्याच्यामुळे मी म्हणेन मंगेश कदम, कारण आत्ताच आम्ही आई आणि बाबा रिटायर होतो ही सिरियल संपवली म्हणून.
ओके.
<laughs>
जर अभिनय क्षेत्र निवडलं नसतं किंवा त्यात हवं तसं यश मिळालं नसतं तर मग असं कोणतं क्षेत्र आहे ज्याची तुम्ही करिअर म्हणून निवड केली असती?
काय म्हणू, मला असं वाटतं मी कुठेतरी HR मध्ये चांगलं काम केलं असतं.
ओ.
<laughs>
<laughs>